नमस्कार, मी संजय गुरव. आज जो व्हिडिओ आपल्यासमोर मी घेऊन येत आहे तो आपण बघत आहात Shri Arjan Khimji national high school, Khamgaon, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. तीनशेपेक्षाही जास्त वटवृक्षाच्या कलमा या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या असून राष्ट्रीय हरित सेनेचे हे बालहरितदूत यांच्या सहकार्याने बघा आपण ही जे कलम बघत आहात की वडाच्या झाडाची अशी फांदी या कलमसाठी काढायची आहे की ज्याला अगोदरच पारंब्या आलेला आहे, ज्याला इंग्रजीमध्ये आपण शूट म्हणू, एरियल रूट म्हणू. तर हे जे एरियल रूट आहेत तर त्या एरियल रूटपासून त्या कट करायच्या असतात आणि मग एखाद्या बकेटमध्ये किंवा एखाद्या बॅगमध्ये त्याची कलम तयार करायची असते. आणि हे सगळं पावसाळ्याच्या अगोदरच आपल्याला करायचं आहे. म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झाली की ह्या कलमा आपल्याला डोंगराच्या ठिकाणी नेऊन लावायच्या आहेत. हे बघा, हे आमचे विद्यार्थी आहेत. इयत्ता आठवीचे हे सगळे विद्यार्थी आहे. आठवीचे आमचे इथं जवळपास अकरा सेक्शन आहेत. त्या अकरा सेक्शनमधले काही निवडक विद्यार्थी ज्यांना पर्यावरणाची आवड आहे असे हे विद्यार्थी आहेत. आणि यांचे वर्ग शिक्षक यांचंसुद्धा सहकार्य असतेच. हे आमचे गणेश कोकाटे दादा आहेत, हे सुद्धा वृक्षप्रेमी आहेत. आमच्या शाळेचे कर्मचारी नसतानासुद्धा यांची आम्हाला भरपूर मदत लाभत असते. कलमा कट करण्यासाठी, कलमा तयार करण्यासाठी, लांबून कलमा शाळेपर्यंत आणण्यासाठी. दुसरे आहेत आमचे जयपाल सिंग जाधव सर, छान हसत आहेत ते. यांचंसुद्धा हे बघा, कॉर्पोरेशननी असे या झाडांना नंबर दिलेले आहेत आणि याला आम्ही मातृवृक्ष म्हटलेलं आहे, मदर ट्री. आणि या वृक्षाच्या आम्ही भरपूर कलमा दरवर्षी तयार करत असतो आणि गेल्या अनेक वर्षापासून हा आमचा उपक्रम सुरू आहे. आणि तयार झालेल्या कलमा मोफत वाटत असतो. हे बघा, ही अशी रूट आहे, याला शूट आलेले आहेत, हे एरियल रूट ज्याला म्हणू आपण, अशा एरियल रूट आहेत. आणि हा आमचा पावना हरितदूत आहे शिवजीत, याचा दुसरा लहाना भाऊ आहे विश्वजीत. हे दोघंही भाऊ आमच्या उपक्रमात असतात, आमच्या शाळेचे विद्यार्थी नसताना सुद्धा.
हे बघा, अशा पद्धतीने याला हे असे एरियल रूट आलेले आहेत. आणि या अशा एरियल रूट असलेल्या कलमा जर आपण बॅगमध्ये किंवा एखाद्या कॅनमध्ये किंवा एखादा तुमच्याकडे अडगळीस पडलेला डबा असेल त्यामध्ये लावलं तर नक्कीच ते सक्सेस होते. हे बघा, लावलेल्या कलमांना आता डोळे येत आहेत, ज्याला आपण शूट म्हणतो. जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले असे विद्यार्थी दररोज या ठिकाणी श्रमदान करतात. सकाळी शाळेत आल्यानंतर हे विद्यार्थी थोडं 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 थोडं, भरपूर नाही, दररोज जर पाणी देत असाल तर थोडंसंच पाणी तुम्हाला द्यावं लागत असेल आणि एक दिवस किंवा दोन दिवस आड तर पाणी. हे बघा कसे छान याला पालवी आलेले आहेत, पानं आलेले आहेत. एक महिन्यापेक्षाही जास्त कालावधी झालेला आहे. हे बघा कसे छान, म्हणजे किमान एक पाच वर्षाचं झाड तुम्हाला दोन ते तीन महिन्यातच तयार करता येते. बीजापासून केलं तर एवढं मोठं झाड व्हायला पाच वर्ष किमान लागतील. हे बघा कसे शूट आलेले आहेत आणि जवळपास तीनशे रोपं आमच्याकडे आता तयार आहेत. हे बघा, हा आमचा विद्यार्थी आहे बालहरितदूत आणि या मुलांचं खूप मोठं योगदान असते या कामासाठी. कोणा एकट्याचं काम नाही, एकट्या दुकट्याचं काम नसून हे एक टीम वर्क आहे. आमच्या खामगाव शहरालगतच्या डोंगरावरती हे झाडं लावण्यात येणार आहेत. वटसावित्री पौर्णिमेला शोधूनही वडाची झाड शहरांमध्ये सापडत नाहीत, तेव्हा अशा प्रकारे आपण कलम तयार केल्या किंवा गुटी त-, कलम तयार केल्या तर नक्कीच याचा फायदा नागरिकांना होतो, पर्यावरणाला होतो, जैवविविधे विविधतेमध्ये भर पडते आणि एका वडाच्या झाडावरती कितीतरी कीटक पक्षी तुम्हाला इथं अधिवासाला दिसतील. आमच्या शाळेमध्ये अशा पद्धतीने दरवर्षीच असंख्य वडाची रोपं तयार करण्यात येतात. रोपं नव्हे तर वडाची झाडच म्हणूया आपण. किमान एक वर्ष ते पाच वर्षापर्यंतचं झाड तुम्हाला आमच्या शाळेमध्ये मोफत मिळेल. ज्यांना कुणाला हे झाडं लागत असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करून, हे बघा हे सगळी आमची टीम आहे, इयत्ता आठवीचे विद्यार्थी आहेत, सर्व सेक्शनमधले दोन दोन तीन तीन विद्यार्थी या उपक्रमात दररोज श्रमदान करीत असतात आणि यांना कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती नसून हे स्वतःहून इथं श्रमदान करण्यास येत असतात. माती आणणे, मात्या
एक वडाचं झाड आणि त्या झाडाच्या मुळा आणि पारंब्या
आणि
जवळपास पन्नास फूट खोलवर जातात आणि एका पावसाळ्याचं पाणी
जमिनीमध्ये आणि किमान
किमान लाखो लिटर पाणी हे वडाची झाडं जमिनीत मुरवण्याचं, खोलवर पोहोचवण्याचं काम हे वटवृक्ष करत असतात. आणि आमच्या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी अशी जवळपास दोनशे ते तीनशे वडाच्या कलमांपासून रोप निर्मिती करत असतात, ज्यामध्ये सात ते आठ उंच सात ते आठ फूट उंचीची अशी ही झाडं असतात. धन्यवाद.